आधी लगीन कोंढाण्याचे. जे किल्ले शिवाजी महाराजांनी इतक्या कष्टाने प्राण धोक्यात घालून मिळवले होते ते किल्ले कित्येक मावळांच्या रक्ताने पावन झाले होते. असे स्वराज्याची संपत्ती असणारे किल्ले सहज शत्रू हाती जाऊ देणे त्यांना पटत नव्हते. मुख्य म्हणजे त्यातील कोंढाणा हा किल्ला पुण्याच्या तोंडावर व जेजुरीच्या बाजूला असल्याने तेवढ्या प्रांतावर देखरेख राही. पुरंदरच्या तहामध्ये शिवाजी महाराजांना 23 किल्ले मुघलांना द्यावे लागले. त्यात कोंढाणा हा किल्ला प्रमुख होता. आग्र्यावरून सुटका झाल्यानंतर शिवाजी महाराजांनी मुघलांकडे गेलेले किल्ले परत मिळवण्याचा सपाटा लावला. सिंहगडाची लढाई ही शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीतील महत्त्वाच्या घटनांपैकी एक आहे. मुघलांशी तहात गमावलेले किल्ले परत घेण्यात शिवाजी राजांनी मोहिमा आखल्या होत्या. या योजनेत सिंहगड परत मिळवणे अतिशय महत्त्वाचे होते. सिंहगड हा मुघलांना लष्करी दृष्टीने महत्त्वाचे ठिकाण होते. शिवाजी महाराजांच्या राज्याची राजधानी राजगड केवळ काही मैलांवर होती. तसेच या ठिकाणावरून पुणे परिसरावर चांगलेच नियंत्रण मिळवता येत होते. म्हणूनच मुघलांनी या किल्ल्यावर जास्त शिबंदी व सैन्य तैनात केले होते. या किल्ल्याचे नेतृत्व राजपुताकडे देण्यात आले होते. उदयभान राठोड हा मोघल सरदार किल्लेदार होता. शिवाजी महाराजांना देखील राजगडाच्या इतक्या जवळ मुघल अस्तित्व नको होते, म्हणून हा किल्ला परत घेणे अत्यंत गरजेचे होते. महाराजांचा संदेश मिळता क्षणी तानाजींना जाणवले की निश्चितच काही महत्त्वाचं काम असावं. तानाजी मुलाच्या लग्नाची तयारी अर्धवट सोडून स्वराज्यासाठी आपल्या कामाला प्राधान्य देत महाराजांच्या समक्ष उपस्थित राहिले. शिवाजी महाराजांनी ज्यावेळी आपला मनसुबा तानाजींना सांगितला तो ऐकून तानाजी कृतकृत्य झाले. या मोहिमेकरता महाराजांनी अत्यंत कठीण प्रसंगावेळी आपली आठवण काढली, आपला विचार केला. यापेक्षा मोठे भाग्य ते काय? या विचाराने त्यांची छाती गर्वाने फुगून त्यांना धन्य झाल्यासारखे वाटले. यावेळी तानाजीसोबत त्यांचे बंधू सूर्याजी आणि शेलारमामा हे देखील होते. कोंढाणा किल्ला जिंकण्याची जबाबदारी श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांनी तानाजी मालुसरेला दिली. तेव्हा तानाजीला जबाबदारी समजली तेव्हा ते स्वतःच्या मुलाच्या लग्नाच्या तयारीत होते. मोहीम समजल्यानंतर शेलारमामा तानाजींना म्हणाले, लगीन उरकून घेऊ आणि निघू. त्यावर तानाजींनी लगेच उद्गारले, आधी लगीन कोंढाण्याचे आणि मग माझ्या रायबाचे. निधड्या छातीचा मराठा गडी, एक एक ठाण्या वाघ आहे. मनगटात हत्तीचे बळ अन मनात शिवतेजाची आग आहे. नाही कुणापुढे वाकला, नाही कुणापुढे झुकला, असा मर्द मराठा मावळा ज्याचा राजा शिवराया एकला. सिंहगड हे लष्करी दृष्टीने महत्त्वाचे ठिकाण असल्याने महाराजांच्या दृष्टीने सिंहगड मुघलांकडे असणे म्हणजे धोक्याचे लक्षण होते, कारण इथून राजधानी रायगड अगदीच जवळ होती. तानाजींनी महाराजांची भेट घेतल्यानंतर जिजाऊ मासाहेबांना भेटायला गेले. त्यांचा आशीर्वाद घेतला. मासाहेबांनी देखील त्यांना विजयी होऊन या असा आशीर्वाद दिला. तानाजींनी कोंढाण्याची जबाबदारी आपल्या खांद्यावर घेतली आणि रायबाच्या लग्नाची जबाबदारी महाराजांवर सोपवत, जर परत आलो तर रायबाचे लगीन लावून देईन आणि जर का मेलो तर तुम्ही त्याचं लगीन लावून द्या, असं म्हणत महाराजांचा निरोप घेतला. ते कोंढाणा जिंकण्यासाठी आपल्या तुकडीबरोबर निघाले. निघण्यापूर्वी त्यांनी जे शब्द बोलले ते मराठ्यांसाठी बोधवाक्य आहे. आधी लगीन कोंढाण्याचे, मग लगीन रायबाचे. तानाजी मालुसरे हे 12,000 पायदळ सैन्याचे सुभेदार होते. साम्राज्यातले तानाजी यांचे कौशल्य पाहून शिवाजी महाराज यांनी आपल्या सैन्याचा सेनापती आणि मराठा साम्राज्याचा मुख्य सुभेदार म्हणून त्यांना नेमले. तानाजींनी 4 फेब्रुवारी 1670 साली माघ वद्य अष्टमीला रात्री आपल्या मराठा सैनिकांसमवेत गुंजवणी नदी ओलांडून कोंढाण्याच्या पायथ्याला पोहोचले. गड गाफील होता, गड झोपी गेलेला. या गडावर अत्यंत शूर असा मूळ राठोड राजपूत असलेला उदयभान नावाचा सरदार तैनात होता. त्याच्या नेतृत्वातील राजपूत सैन्य त्यावेळी गडावर तैनात होते. गडाला वेढा जेथे शिथिल होता तेथे तानाजी यशवंती नावाच्या घोरपडीच्या मदतीने किल्ल्याकडे जाणाऱ्या एका उंच खडकावर पोहोचले. गडावर चढताना मराठ्यांना पहारेकऱ्यांनी रोखले होते आणि यावेळी पहारेकरी व घुसखोर यांच्यात लढाई झाली असाही काही ठिकाणी उल्लेख आहे. अंधारी रात्र होती. रात्रीच्या काळोख्या अंधारात त्यांनी चारही बाजूंनी आपल्या सैन्यासह कोंढाणा किल्ल्याचा वेढा घातला. तानाजी गडाच्या पायथ्याशी आपल्या सैन्यांसह योग्य वेळीची वाट बघत होते. गड सर करण्याकरता तानाजींनी शत्रू विचार करणार नाही असा द्रोणागिरीचा कडा निवडला. तानाजीकडे एक घोरपड होती. हा असा जीव आहे की जर त्याने दगडाला घट्ट पकडून ठेवले तर त्याला हलवणे खूप जोखमीचे काम आहे. तानाजींनी आपल्या यशवंती घोरपडीच्या कमरेला साखळी बांधली आणि तिला उंच कड्यावर फेकले. पण तत्क्षणी यशवंती परत आली. तिला पुढे होणाऱ्या घटनेची चाहूल लागली होती कदाचित, पण तानाजी कुठे त्याच्याकडे लक्ष देणार होते. आणि हळूहळू सर्व सैनिक राजवाड्यात शिरले होते. ते आपल्या सैन्यांसह किल्ल्यात प्रवेश करते झाले आणि त्या क्षणी शत्रूवर तुटून पडले. गडाची रचना अशी होती की कोणालाही त्यात प्रवेश करणे फार कठीण होते. पण तानाजीच्या हुशार बुद्धिमत्तेच्या मदतीने त्यांनी आपल्या संपूर्ण सैन्यांसह या किल्ल्यावर भयंकर हल्ला केला. त्यांच्या स्वारीमुळे मोगल सैन्याला एका क्षणाचाही वेळ मिळू शकला नाही. हा हल्ला कसा आणि कोणत्या बाजूने झाला हे मोगल सैनिकांना ठाऊकच नव्हते. मराठा सैन्य त्यांना हे समजण्यापूर्वीच त्यांच्यावर पूर्णपणे तुटून पडले. सिंहगडाला तटावर पहारे होतेच, पण शिवाय गडाच्या चहुअंगास ठिकठिकाणी मेटे होते. मेटे म्हणजे त्या भागावर सतत जागता पहारा ठेवणारी सैनिकांची चौकी. अशी एकूण 8 मेटे होती. या सर्व मेटांवरती एक मुख्य नाईक असायचा. त्याला म्हणायचे घेरे सरनाईक. याची जबाबदारी किल्लेदाराइतकीच मोठी समजली जायची. हे घेरे सरनाईकाचे मुख्य मेटे गडाच्या पश्चिमेच्या अंगाला होते आणि आजही तेथे मराठी वस्ती आहे. पुण्याच्या दिशेने उघडणाऱ्या दरवाजावर आपले सैनिक आले म्हणून आधी त्या दिशेने जाऊन मावळ्यांनी पहारेकऱ्यांवर हल्ला चढविला आणि त्यांना संपवले. इतर दरवाजांना देखील ताब्यात घेत तिथल्या पहारेकऱ्यांना देखील यमसदनी धाडले. उदयभान यांच्या देखरेखीखाली सुमारे 5000 सैनिक गडाचे पहारेकरी होते.
गडावर असणाऱ्या सैनिकांना हा हल्ला अनपेक्षित होता. या हल्ल्याने फौज जागी झाली. उदयभानने समयसूचकता दाखवत सैन्याला सावध केले. सिद्धी हलाल हा गडाचा सरनोबत आधी तानाजीला सामोरा गेला. तानाजी आणि सिद्धी हलाल यांच्यात तुंबळ युद्ध पेटले आणि तानाजींनी त्याला आडवा पाडला. सूर्याजीच्या नेतृत्वावर सर्व सैनिक कल्याण दरवाजाजवळ जमून दरवाजा उघडण्याची प्रतीक्षा करत होते, कारण ज्या साखळीच्या साह्याने मराठी सैन्य किल्ल्यावर चढत होते ती साखळी मधूनच तुटली होती. सैन्याचा सामना करता करता तानाजी कल्याण दरवाजाजवळ सरकत होते, पण त्या क्षणी उदयभानाने तानाजींवर हल्ला केला. मराठा साम्राज्याचा सेनापती तानाजी मालुसरे आणि सिंहगडाचा राजपूत किल्लेदार उदयभान सिंह राठोड यांच्यात लढाई झाली. उदयभानाच्या जोरदार हल्ल्याने तानाजींच्या शरीरावर अनेक जखमा झाल्या. उदयभान आणि तानाजी एकाच युद्धात गुंतले. उदयभानने तानाजीची ढाल फोडली, तरी देखील हाताला शेला बांधून ते त्यावर वार झेलत होते आणि लढाई करत होते. रात्रीचा सतत झालेला प्रवास, किल्ल्याची कठीण चढाई, मोहीम फत्ते करण्याची जबाबदारी आणि दडपण या सगळ्यांमुळे तानाजी थकले आणि खचले होते आणि त्यांच्या तुलनेत उदयभान ताकदीनिशी त्यांच्यावर हल्ला करीत होता. त्याच्या हल्ल्याने तानाजींची ढाल तुटली, ते रक्तबंबाळ झाले, पण त्यांचे वार ते आपल्या हातावर झेलत होते. लवकरच उदयभानने त्यांच्या अंगावरचं कवच तोडलं, पण तानाजीने त्याचा सामना केला. त्यांचा हा पराक्रम जणू नियतीला देखील बघवला नाही आणि उदयभानच्या झालेल्या जबरदस्त हल्ल्याने ते धारातीर्थी कोसळले. ते दोघे युद्धात मारले गेले. पण मृत्यूला समोर जाताना सुद्धा त्यांनी असंख्य शत्रूंना यमसदनी धाडले. आपल्या मराठा सैन्याला वाट मोकळी करून दिली. तानाजींना पडताना पाहून देखील 80 वर्षाच्या शेलारमामांनी आपले धैर्य खचू न देता नेतृत्वाची कमान आपल्या हाती घेतली. शत्रूशी लढता लढता कल्याण दरवाजाजवळ पोहोचत तेथील पहारेकऱ्यांना कापून काढले आणि आपल्या सैन्याला त्यांनी तो दरवाजा उघडा करून दिला. दुसऱ्या मार्गावरून किल्ल्यावर प्रवेश केल्यावर मराठा सैन्याने किल्ला ताब्यात घेतला. तानाजी धारातीर्थी पडले. ही वार्ता आपल्या सैन्याला धीर खचू नये याकरता शेलारमामाने मुद्दाम लपवली. त्यानंतर सूर्याजीने मोगलांचा आणि उदयभानचा खात्मा करून कोंढाणा ताब्यात घेतला. गवताच्या गंजी पेटवून सूर्याजींनी 5 तोफांची सलामी दिली. या धडाडत्या तोफा महाराजांच्या कानावर पडल्या आणि गड जिंकल्याचा संकेत मिळाला. अवघ्या एका रात्रीत मराठा सैन्याने कोंढाणा हे स्वराज्याचे मूलवान रत्न आपल्या ताब्यात मिळवले. मोठ्या शौर्याने तानाजीने हे युद्ध केले आणि शेवटी हे युद्ध करत असताना वीरगतीला प्राप्त झाले. सिंहगडाची ही लढाई तानाजींनी आपल्या जीवाची आहुती देऊन जिंकली आणि इतिहासाच्या सुवर्णपानात त्यांनी आपलं नाव नोंदवलं आहे. जेव्हा तानाजी वीरगतीला प्राप्त झाले तेव्हा हे युद्ध तिथेच थांबले नाही. त्यांचा मामा आणि भावाने एकत्रितपणे युद्ध केले आणि शेवटी तेथे मराठा ध्वज फडकावून आपला विजय मिळवला. विजय मराठ्यांचा झाला. कोंढाणा किल्ला जिंकला आणि मराठी साम्राज्यात डौलात मराठा ध्वज कोंढाणा किल्ल्यावर फडकताना दिसू लागला. आपण ऐकत आहात कुक्कू FM RJ Smith सोबत. सुनो.